हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर तुम्ही बघत असाल की आम्ही पुण्याला आलो आहे. पुण्याला येताना व्हिडिओ नाही करता आलं, त्याबद्दल सॉरी. आणि आता पुण्यावरून आम्हाला गावाला जायचं आहे आज. आणि हे व्हिडिओ 2 दिवस झाले गॅलरीत पडलेला होता. हे टाकायला टाईमच भेटला नाही, व्हिडिओ मला अपलोड करायला टाईमच भेटला नाही, त्याच्यासाठी सॉरी. तर आज आम्ही आलो आहे अप्पू घर, निगडी इथं, पुण्यात निगडी इथं अप्पू घर आहे. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी फिरण्यासाठी खूप छान जागा आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो. एवढ्या वर्षापासून पुण्यात राहतो पण कधी गेलो नाही, तर फर्स्ट टाईम गेलो होतो. लहानांचं 450 आणि मोठ्यांचं 500 असं तिकीट होतं तिथं. आणि आम्ही गेल्या गेल्या सगळ्यात पहिलं आम्हाला हे ट्रेन भेटलं. त्या ट्रेनमध्ये आम्ही सगळ्यांनी बसून प्रवास केलं. अगदी दोनच फेऱ्या होत्या, लगेच तिथून उतरलो, चालत जात होतो. अनन्या तर इतकी एक्सायटेड होती तिथं जायला. मम्मी चल ना, चल ना अगं. म्हटलं अगं आपल्याला दिवसभर फिरायचं, एवढं घाई नको करू. मग तिथं राईड घेतल्यानंतर आम्ही आलो इथं बुलेट आणि स्कूटीच्या प्रवास घ्यायला. तर बघा अनन्या किती एन्जॉय करते. म्हणती मला रेडच गाडीवर बसायचं. रेड ते बुलेट झाल्यानंतर लगेच आलो इथं डॉरेमॉनचा झोका होता, त्याच्यामध्ये खेळायला. लहान मुलांचं जे जे खेळणं होतं तिथं एकदम स्लो होतं, म्हणजे कसलंही भीती नाही आहे. लहान मुलांना जसे एकदम स्लो पाहिजे तसंच एकदम स्लो झोका होते सगळे. आणि त्याच्याबरोबर लगेच आम्ही हिथंही आलो. हिथं अनन्यासोबत श्रीषालाही फ्रीमध्ये होतं. श्रीषाचं वय कमी असल्यामुळं तिचं तिकीट अजिबात नाही घेतला आणि श्रीषाला एकदम फ्री होतं. श्रीषा किती छान बाय करते बघा. तर आता हित्त बसायचं आहे, तर हित्त पण दोघीजणी बसल्या. ह्याला काय म्हणतात माहीत नाही मला, पण असं वाटतं ते आईस्क्रीमचं वाटीगत दिसतंय काहीतरी. ह्याच्यात पण बसवलं बघा, एकदम स्लो आहे. लहान पोरांना अजिबात भीती नाही आणि लहान पोरांना चक्कर वगैरेही नाही येणार. तर हे निगडी इथं आहे, तुम्हाला यायचं असेल तर नक्की जाऊ शकता. निगडीत अप्पू घर म्हणून सर्च केलं नेटला, गुगलला, मॅपमध्ये, तर लगेचच तुम्हाला भेटून जाईल लोकेशन. खूप जुनं आहे, आजकालचं नाही आहे अप्पू घर, खूप जुनं आहे. मला माहीत नाही, मी लहानपणापासून ऐकत आलेली आहे, पण आत्ता फर्स्ट टाईम मी इथं गेले होते आणि खूप छान आहे. लहान पोरा एन्जॉय करतील असं आहे ते. आणि इथं लगेचच हे होतं, या विमानांमध्ये पण लगेच बसली. इथं श्रीषाला नाही बसू दिलं, कारण ते वर खाली होतं ना, लहान ती घाबरून जाईन, त्याच्यामुळं ते म्हटले तिला नाही बसवणार. तर श्रीषाला इथं बसवलं नाही आम्ही. लगेच आम्ही इथं आलो, थोडं आराम करूया आणि थोडं खाल्लं जाईन काहीतरी. भूक लागलं होतं, खूप जास्त भूक लागून गेलं होतं. तर चला म्हटले सगळ्यात पहिलं आपण थोडंसं खाऊन वगैरे घेऊया. आणि आम्ही इथं बसलो आहे. इथं सगळ्या पद्धतीचं बसण्याची व्यवस्था केलेलं आहे. इथं एकदम मस्त सोय केलं आहे. टेबलवर बसायचं तर टेबलवर, खाटवर बसायचं तर खाटवर. तर आम्ही खाटवर बसलो होतो, कारण आमच्या संग लहान मुली होत्या.
लहान मुली एकदम व्यवस्थित मांडी घालून बसून खायला पाहिजे. तर इथं बघा, आमचं आलेलं आहे इथं. आता फ्राईड राईस येऊन गेलं. श्रीषाने खायलाही चालू केलं. तिला वेगळं काढून दिलं मी थोडंसं. अजून आमचं यायचं बाकी आहे. अजून दोन एक ऑर्डर आहे, ते अजून आलं नाही. तर एवढं खास जेवण नव्हतं, एकदम ओके ओके होतं. तरी पण काय करणार ना, बाहेरचं अलाउड नव्हतं तिथं, म्हणून त्याच्यामुळं घ्यावं लागलं. मग आम्ही मागवलं होतं पावभाजी. पावभाजी छान होतं. अजून त्याच्यानंतर अनन्या म्हणत होती, मम्मी मला फ्रेंच फ्राईज पाहिजे, तर तेही सुद्धा आणलं. तर आता खाऊन झालं आहे, तर आता आम्ही निघतो. तर हे बघा, इथं सिलेंडरचं सारखंही आहे सिलेंडर, त्याच्यापाशी बसून <laughs> जेवण करायचं. तर अनन्या ॲक्टिंग करून दाखवत होती मला. तर आम्ही आता परत चला फिरायला चाललो. जेवण झालं, 5-10 मिनटं बसलो. आणि इथं बघा, हे माशांचं आहे. हे आपल्या पायातले जे डेड स्किन असतात तिथं पाय टाकून बसलो. 10 मिनटाचे 90 रुपये होते. डेड स्किन निघून जातात. आम्ही थोड्या वेळाने बसणार आहे. आधी म्हटलं सगळीकडे फिरून घेऊ, मग जाऊन निवांत तिथं बसावा. मग इथं बोटिंग करायला आली अनन्या. मग त्यांना तिचे पप्पा विचारत होते की श्रीषालाही बसू का म्हणून, तर ते हो म्हणले. मग अनन्याने तिला धरलं आणि बसली अनन्यात. तर मस्त हळू एकदम स्लो होतं. आणि अनन्या, आम्हाला भीती वाटत होता आधी, कारण श्रीषा वाकन वगैरे वाकायचे प्रयत्नही एकदा केलं तिने, पण तिला नाही सांगितल्यावर लगेच ऐकलं. तसं श्रीषा म्हणाय गेलं तर खूप हुशार आहे. काही सांगितलं तिला बोलता येत नाही, पण काही सांगितलं खूप मस्त ऐकून घेते श्रीषा. तर इथं बघा, अनन्या पाण्यात हात घालते. आधी म्हणत होती पाणी खूप घाण आहे, झाडांचं पाला वगैरे पडलं तिथं, त्याच्यामुळे म्हणत होती खूप घाण आहे घाण आहे. पण नंतर खेळायला लागले मस्त. मग नंतर आम्ही आलो ह्या बेडकावरती. मग आम्ही बेडकावरती सगळ्यांसाठी होतं, लहानांसाठी पण आणि मोठ्यांसाठी पण. मग आम्ही बेडकावर बसलो. मग हे आम्ही एकामागे एक बसलो होतो. त्यांनी दुसऱ्या ह्याच्यात बसायला लावलं ह्या श्रीषाला आणि श्रीषाच्या पप्पाला. मग आम्ही बसलो. तर बघा, हे बेडूक स्लो चालतं, पण ते मध्ये मध्ये असं उड्या मारतं. बेडूक कसं उड्या मारतं ना, तसं उड्या मारत होतं ते. श्रीषा खूप एन्जॉय करत होती, ती पण बाय करत होती. बघा <laughs> किती छान एन्जॉय करताय मुली. तर आम्ही कधी फिरायला कुठं जात नाही जास्त करून, तर फर्स्ट टाईम आम्ही पुरींना घेऊन आलो होतो खेळायला. तर एकदम मस्त वाटत होतं. आम्ही एन्जॉय करत होतो आणि लहान मुली एन्जॉय करत होत्या. तर कधीतरी जाणं एक योग्य आहे. आमचं तिघांचंही काहीतरी 1450 रुपये बिल होतं आमचं एंट्रीसाठी. तसं म्हणलं एंट्रीला फक्त 100 रुपये आहे तिथं, पण आपल्याला जर सगळे राईड घ्यायचे असेल तर मोठ्यांसाठी 500 आणि छोट्यांसाठी 450 असं होतं. मग आम्ही सगळे राईड घेण्यासाठी आम्ही आमचे 500 500 आणि अनन्याचे असे 450 आणि श्रीषाला तर फ्री होतं. मग नंतर बसलो आम्ही ह्याच्यामध्ये. ह्याच्यात खूप जास्त भीती वाटत होती. मी फर्स्ट टाईम ह्याच्यात बसले होते आणि असं वाटत होतं की मला आता अटॅक येईल म्हणून.
असं वरती गेला आणि खाली आलं का असं छातीत इतकं जोरात काहीतरी व्हायचं ना की असं वाटत होतं आत्ता मला अटॅक येईन, प्लीज थांबवा असं वाटत होतं मला. पण ओरडायची इच्छाही होत नव्हते, परत हे ओरडतील तर गेलीच कशाला मग, एवढं भीती वाटतं तर तुला. त्याच्यामुळं म्हटले जाऊ दे आता बसून घेते. खूप जास्त भीती वाटत होतं खरं. आणि अनन्या मला आवाजही देत होती, मम्मी तुला भीती वाटते का? मग त्याच्यानंतर अनन्याचे पप्पा बसले, ते म्हटले मी एकदम शेवटच्या टोकाला जाऊन बसणार. म्हटले बसा जाऊन. <laughs> आणि त्यांना खरं सांगते अजिबात भीती नाही वाटली त्यांना, अजिबात भीती नाही वाटली. तर असं आहे हे अप्पू घर, एकदम मस्त होतं. लहान पोरांसाठी एन्जॉय करण्यासाठी एकदम छान आहे. कधीतरी गेलं तर एकदम बेस्ट आहे. तर इथं अनन्याचे पप्पा खेळत होते आणि त्यांना अजिबात भीती वाटत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही लगेच तिथून उठलो, मग इथं आलो, इथं एक दोन फोटो क्लिक केले आणि लगेच मग इथं रेल्वेपाशी गेलो. इथं होतं रेल्वे. तिथं आम्ही जाताना सगळ्या जे कर्मचारी होते त्या म्हणत होते आता जेवणाची सुट्टी झालेली आहे. जे पुढं उभे राहिले ते म्हटले आता जेवणाची सुट्टी झाली, आता तुम्ही 2:30 वाजता या. मग हो म्हणलं आम्ही आणि मग 2:30 वाजता आलो आणि मग बसलो ह्याच्यात. हे मस्त होता सगळ्यात जास्त, मला एकदम जास्त म्हटलं ना तर हे सगळ्यात जास्त आवडलं. पण ते मध्ये मध्ये खूप जास्त डचका भरत असल्यामुळं मी लगेच कॅमेरा बंद केलं आणि खाली ठेवून घेतलं. तुम्ही कॅमेरा किती हलते त्याच्यावरून समजूनच गेला असेल तुम्हाला. आणि नंतर मग आम्ही लगेच दुसऱ्या झोक्यावर गेलो. हे बघा आता हे वाल्या झोक्यात पण जायचं होतं आम्हाला. मग ह्या झोक्यात थोड्या वेळाने जाणार म्हटले. मग आम्ही इकडं दुसरीकडे फिरून आलो, इकडं दुसरीकडं फिरून आलो आणि इथंही 2-3 I love Appu घरी इथं पण 2-4 फोटो क्लिक केले आम्ही. आणि इथं लगेच पुढं जाताच अनन्याला हे पेंटिंग करतात हातामध्ये, 50 रुपये घेतात एक पेंटिंगचं, एकदम छोटंसं होतं. अनन्याला हे डॉलचं काढायचं होतं. मग अनन्याने मस्तपैकी एक काय म्हणतात त्याला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, कमेंटमध्ये सांगा ह्याला काय म्हणतात, कोणती डॉल आहे, ह्याला काय म्हणतात. अनन्याला माहिती होतं पण मला काय माहीत नाही आहे, म्हणजे ध्यानात नाही आहे माझ्या ते नाव काय आहे. ते एकदम छान असं या ताई त्यांनी तिच्या हातावरती ड्रॉइंग केलं, एकदम मस्त वाटलं तिला. आणि अनन्याला नको म्हणत त्या, अगं घरी जाशील, हातपाय धुशीन, ते मिटून जाईन, 50 रुपये वेस्ट होईन, तरी पण ती नाही ऐकली. मग तिला ते करून द्यावंच लागलं. मग चला म्हटले आता पोरांच्या हट्टापुढं काही चालणार नाही, तर आम्हाला तिला ते काढून द्यावं लागलं. 50 रुपये गेले. अनन्याच्या पप्पा मला ओरडले, इथं वेगळे पैसे घेतात, हे आपल्या तिकीटमध्ये नसतं. तिकीटमध्ये जे जे लिहून असतं, जे 10, 9-10 राईट आहेत तेवढेच घेतात, बाकीचे जे आहेत त्याचे वेगळे पैसे पे करावं लागते आपल्याला. तर इथं आम्हाला हे जे टॅटू बनवलं अनन्याने, जे पेंटिंग काढलं हातामध्ये, त्याचं वेगळं 50 रुपये पे करावं लागलं. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा, खूप छान असं ड्रॉइंग केला ना, अगदी अगदी म्हणजे मी म्हणते 30 सेकंदमध्ये त्यांनी बनवून दिलं. ड्रॉइंग एवढं मोठंही नव्हतं, त्या हिशोबाने एकदम फास्टमध्ये त्यांनी करून दिलं आणि एकदम सुंदर असं केलं, बनवून दिलं होतं त्यांनी. अनन्या खूप खुश झाली होती. म्हणते मी LKGला असताना अनन्या जिथं ट्रिपला गेली होती, स्कूलकडून जिथं ट्रिपला गेली होती, तिथेही तिने बटरफ्लाय काढलं होतं. त्याच्यामुळं ती खूप जास्त एक्सायटेड झाली होती, मला काढायचं आहे काढायचं आहे. बटरफ्लाय काढलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सिमरसुद्धा थोडं चमकी वगैरे पण टाकून दिलं. ती खूप आनंद झाले. बघा किती सुंदर असं मस्त काढलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे चिमकीही टाकलेलं आहे. पण 50 रुपये थोडं जास्त झालं त्याच्यासाठी, पण काय करायचं, मुलांच्या हट्टापुढं चालत नाही. तर मग आम्ही हित्त आलो. आता बघा हे वाला जे आहे हे असं ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तर आधी अनन्याचे पप्पा जाऊन बसले, ह्याच्यात लहान पोरांना अलाउड नव्हतं. मग त्यांना म्हटले आधी तुम्ही जावा, कारण आमच्याकडं 2 मुली आहे, त्या मुलींना सांभाळून आम्हाला सगळं राईड घ्यायचे होते. मग एक एक जिथं जिथं लहान मुलांना अलाउड नव्हतं तिथं आधी ते जायचे, मग मी जायचे, नाही तर मी जायची मग ते जायचे, असं आम्ही करत होतो. मग सगळ्यात पहिलं अनन्याच्या पप्पा गेले तिथं राईड घ्यायला आणि त्याच्यानंतर लगेचच मी पण गेले. 2च राईड देत होते, ह्याच्यात खूप मजा येत होतं, पण त्यांनी 2च राईड दिलं, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा आलं. तर हे बघा इथं मी बसले होते, इथं लगेचच मी बसले, लगेच बंदही झालं ते राईड. खरं तिथं 500 रुपये तिकीट घेतलं तर खरं, पण सगळे राईड ते ना फक्त एकदा आणि दोनदाच फिरवत होते. असं नाही का बाहेर जर आपण 30 रुपये 50 रुपये पे केलं का एकदम जास्त वेळ, कमीत कमी 3 ते 5 मिनटं तरी बसू देतात. तसं इथं 2-3च राईड मारू द्या, 3सुद्धा नाही, अगदी 2च राईड मारू देत होते. मग नंतर बसलो आम्ही ह्याच्यामध्ये. इथं आधी अनन्या म्हणत होती इथं बसायचं, पण तिथं ते कर्मचारी होते, ते जेवण करायला गेले होते, त्याच्यामुळे बसले नव्हते. मग आता आम्ही इथं बसलो आणि पाठीमागं तुम्हाला दाखवते मी. बघा बघा श्रीषा एवढी आनंद आहे तिथं, बाय करते प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ काढायला लागले का मम्मी बाय अशी करायची, इतकं छान वाटायचं एकदम मस्त. आणि ना पूर्ण दिवस आम्ही एन्जॉय केला. म्हणजे आम्ही तिथं 11:30 वाजता पोचलो, 11:30ला पोचलो आणि तिथून आम्ही किती वाजता निघालो, 5:30 वाजता तिथून आम्ही निघालो. तर एवढं एन्जॉय केलं आम्ही, एवढं एन्जॉय केलं, खूप जास्त एन्जॉय केलं होतं. अनन्या तरीही तिथून निघायला तयार होत नव्हती. मग ह्याच्यात बसलो आम्ही. आधी अनन्याचे पप्पा म्हटले बसले, त्याच्यानंतर मी बसले. जसं मी तुम्हाला म्हटले, आमच्याकडं लहान मुली असल्यामुळं आम्हाला नाही एकत्र बसता येत होतं. जिथं अलाउड नव्हते लहान मुलं तिथं आम्हाला नव्हतं बसायला भेटलं.
म्हणजे श्रीषाला आणि अनन्याला जिथं नाही बसायला भेटलं तिथं. मग लगेच इथं मीही बसून घेतलं एक राईड. हे झाल्यावरती लगेचच मग मी बसून गेले. मग फ्रेंड्स बघा, आता आम्ही ह्याच्यात जाणार आहे फुलराणीमध्ये, माय फेअर लेडी फुलराणी ह्याच्यात बसणार होतो. ह्याच्यातही अनन्याला आणि श्रीषाला अलाउड नव्हतं. अनन्या आणि श्रीषा नव्हते. मग पहिले हे गेले, मग ते गेल्यानंतर लगेच मी पण गेले. आम्ही दोघेही एक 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 करून ट्रिप घेत होतो. आणि ह्यामध्ये अनन्या खूप जास्त हिथं अनन्याच्या बाप्पा बाय करताय आणि अनन्या खूप जास्त इथं रडत होते, आम्हाला पण बसायचं आहे, आम्हाला पण बसायचं आहे. पण मी म्हटले, अगं बाई, आपल्यावरती नाही चालत ते, तिथं लहान पोरं अलाउड नाही आहे. तिथं असं होतं, जिथं फास्ट राईड होते ना तिथं आहे ना लहान पोरांना बसू देत नव्हते. म्हणजे 10-12 वर्षाच्या पुढे जे पोरं असतील त्यांनाच फक्त बसू देत होते. आणि अनन्या फक्त 5-6 वर्षाची आहे अनन्या, त्याच्यामुळं अनन्याला नव्हतं अलाउड तिथं. पण काय करणार ना, तिथं अलाउड नाही तिथं नाही. तरी ती म्हणायची नाही तिथं लहान मुलगा पण बसला आहे. म्हटले अगं लहान मुलगा नाही आहे तो, तो 10 ते 12 वर्षाच्या पुढं आहे म्हणून त्याला अलाउड आहे आणि तू फक्त 6 इयर्सची आहे त्याच्यामुळं तुला अलाउड नाही आहे. तर इथं मीही सुद्धा बसून घेतलं होतं. तो खूप डेंजर होतं हे, मला खूप जास्त भीती वाटत होती. ते कसं तरीच फास्टमध्ये एकदम फास्ट.
तर फ्रेंड्स, इथं अनन्याचे पप्पा मोबाईल घेऊन गेले, माझ्याकडं द्यायचं विसरून गेले होते म्हणून त्यांनी त्यांचा स्वतःचा व्हिडिओ काढून घेतला. त्याच्यानंतर मीही लगेच बसले तिथं.
ह्या कपमध्ये बसलो होतो. अनन्या म्हणते मम्मी ह्याच्यात तरी बसू दे ना गं. ते म्हटले अगं नाही, मग ते अंकल अलाउड नाही करत आहे. तरी ऐकत नव्हती, तरी पण रडत बसली. मग मी नाही म्हणत होते आधी जायचं, ती रडत होती म्हणून. पण तिचे पप्पा म्हणते जाऊन ये गं, आपण पैसे भरले. खूप वाईट वाटत होतं जिथं जिथं अनन्याला नव्हते बसू देत. अनन्याला कसं सगळं समजतं, त्याच्यामुळं ती हट्ट करते प्रत्येक गोष्टीला. आणि हे जरा फास्ट असल्यामुळं तिथं अलाउडही नाही केलं होतं अनन्याला. तर हे एकदम फास्ट होतं, इथं मी जरा स्लो करून दिलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, इथे एवढे जास्त राईट आहे इथं की मला बोलून बोलून आता तोंड दुखायला लागले. तर इथं आहे भूत बंगला. इथंसुद्धा अनन्या खूप जास्त रडत होती, मम्मी मी नाही जाणार, मी नाही जाणार. आतमध्ये एकदम अंधार, एकदम काळपट अंधार होतं. आणि हे मध्ये मध्ये असे भूतांचे असे डेंजर डेंजर काय म्हणतात पुतळा वगैरे असं ठेवलेला होता आणि ते हलायचे वगैरे. हे बघा, इथंसुद्धा मी एकटी गेले होते अक्षरशः. फर्स्ट टाईम मी अशा इथं कुठंतरी एकटी गेले होते. खूप जास्त भीती वाटत होतं इथं मला. भीती तर खूप वाटत होतं, पण काय करणार ना, एकटी होते माझ्या ट्रेनमध्ये, कारण अनन्या नको म्हणत होती. त्याच्यामुळं मग अनन्याला आणि अनन्याच्या पप्पाला मी बाहेर ठेवलं होतं. मी जाऊन आल्यानंतर मग अनन्याच्या पप्पाही गेले आतमध्ये.
आणि फक्त एकच राऊंड मारतात ह्या भूत बंगलामध्ये, जास्त राऊंड नाही मारत. आणि एकदम छोटासाच राऊंड आहे, एकदम एखादा मिनटही नाही, ते 40-50 सेकंदाचा असेल. मग नंतर आलो इथं अनन्याला दोन राईड, एक ते दोन राईड राहिले होते अनन्याचे. तर इथं अनन्या बघा किती जास्त मस्ती करते, सारखी उभा राहायची आणि उभा राहून बोलायची मम्मा मम्मा करून म्हणायची, अगं बाळा खाली वाकतू, असं वाकून नको बघू, ओरडतील ते, जे कर्मचारी आहेत ते ओरडतील, त्यांच्यावरती रिस्पॉन्स असतं. तरीही ऐकायचे ना, तरी पण अक्षरशः चालत्या चालत्या ह्याच्यामध्ये पण ती उभी राहत होती. मग अनन्याचं हे राईड झाल्यानंतर आम्ही लगेचच मग आमचा हा लास्ट राईड आहे, तर हे कारमध्ये बसलो. इथं मी ह्यांना म्हटलं सगळ्यात पहिलं तर मी बसणार आहे. आधी तर माझं अजिबात डोकं चालत नव्हतं इथं मी काय करणार म्हणून, मला तर येणार बी नाही, कारण मला सायकल येतं पण कधी फोर व्हीलर वगैरे मी कधी असं हातात हँडलही धरलेलं नाही आहे. पण जे तिथं होते कर्मचारी ते म्हटले असं असं करा. मग ह्याच्यानंतर बघा ह्याच्या पुढं मी एकदम मस्त जसं किती मला त्याच्यातलं मी कायमच चालवते असं चालवायला चालू करेन, एकदम मस्त, एकदम जसं मला कायम मी ह्याच्यात कित्येक वेळा बसले तर असं मी यूज करत होते ते कार. ते इतकं मस्त मज्जा आली मला. सगळ्यात सगळ्यात अप्पूघरमध्ये सगळ्यात जास्त मज्जा ह्याच्यामध्ये आलं. पण फक्त ह्याच्यात 2 ते 3च वेळा होत, 2 ते 3च मिनटं बसू दिलं होतं. माझं झाल्यानंतर लगेचच मग हे बसले, ह्यांनीही खेळलं, यांना अक्षरशः मला एवढं छान चालवता येत होतं पण ह्यांना एवढं जास्त नाही जमलं. शेवट शेवट एकदम त्यांचं टायमिंग संपत आल्यानंतर मग त्यांनाही एकदम जमायला लागलं, पण तेवढ्यात त्यांचं टायमिंग संपून गेलं होतं. तर हे बघा फ्रेंड्स, आता माझं राईड संपतच आलेलं आहे. माझं राईड झाल्यानंतर लगेचच हेही बसतील, हे सुद्धा एक राईड घेतील आणि मग आम्ही निघणार इथून सरळ घरी जाणार आम्ही. तर इथं थोडं फोटो क्लिक केले म्हणून स्टॉप झालो होतो. तर इथं ह्यांचंही राईड घेतलं गेलेलं आहे. तर सॉरी, हे राईड घेत आहे, ह्यांनी राईड घेतला, थोडासाच व्हिडिओ काढला गेला आणि मग आम्ही गेलो. इथं आमचे राईड सगळे संपले.
तर इथं फ्रेंड्स अनन्या बसलेले आहे फिश टँकरमध्ये. तर फिश टँकर आता तिचे पूर्ण डेड स्किन खाऊन टाकतील पायाचे. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हे व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड.